नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे वांग्याची कापं. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे मी आता वांगं घेतलेलं आहे. तुम्ही छोटी वांगीही यूज करू शकता. आपल्याला वांग्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ह्या प्रकारे त्याची गोल गोल कापं करायची आहेत. यानंतर आपल्याला ह्या प्रकारे सुरीने त्याच्यामध्ये चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी वांगी आहे ती पटकन शिजली जातील आणि फ्राय म्हणजे ती कच्ची लागणार नाहीत. आता आपण ह्या कापलेल्या वांग्यावरती लाल तिखट म्हणजेच मी मालवणी मसाला घेतला आहे, हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तिखटाप्रमाणे घेऊ शकता. अगर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखटही यूज करू शकता या फिर घाटी मसाला यूज करू शकता. जो मसाला तुमच्याकडे अवेलेबल असेल तो मसाला तुम्ही वापरू शकता. आता ह्या प्रकारे मी इथे मीठ टाकणार आहे चवीनुसार आणि आपण हे छान मच्छीला जसं आपण फिश फ्राय करताना जसं फिशला आपण मिश्रण लावतो तसंच ह्याला आपण लावून घ्यायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनटं लावून झाल्यानंतर साईडला ठेवायचं आहे. आता 15 मिनटं हे मी साईडला ठेवलं होतं. त्याचबरोबर मी रवा घेतला आहे. आपल्याला फिश फ्राय करताना जसं आपण रवा यूज करतो तसंच आपल्याला इथे रव्यामध्ये हे अशा प्रकारे दोन्ही साईडला रवा राहून फ्राय करून घ्यायचा आहे.
आता ह्या प्रकारे मी इथे तेल, माझं ऑलरेडी इथे तेल तापलेलं होतं आणि त्याच तेलामध्ये मी हे फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता एका साईडला पहिला आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग छान असं फ्राय झालं आणि हे आपल्याला फ्राय करताना मीडियम आचेवरती ठेवायचं आहे, गॅस फुल नाही ठेवायचा आहे, कारण वांगं आहे, वांगं हे आतून छान प्रकारे भाजलं गेलं पाहिजे तेव्हाच त्याला छान अशी टेस्ट येणार. तर आता हे मी पलटून घेते. तुम्ही पाहू शकता गोल्डन असा सोनेरीसारखा असा रंग आलेला आहे आणि हे खूप खायला टेस्टी लागतात. तुम्ही फक्त वरण भात केलं असेल तर वरण भाताबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आणि लहान मुलं, माझी मुलं तर ही फिश म्हणूनच ह्याचा वापर करून मी त्यांना खाऊ घालते आणि ती खूप आवडीने खातात. असं सहजासहजी मुलं वांगं खायला मुलांना आवडत नाही, पण तुम्ही ह्या प्रकारे अगर मुलांना करून दिलं तर नक्की मुलं आवडीने खातील. तुम्ही ट्राय करा. आणि हे बघा तुम्ही मस्तपैकी असं आपलं वांग्याची कापं झालेली आहेत. आता आपण वांगं शिजलं आहे की नाही हे चेक केलं आहे मी, तर आपलं वांगं आतून छानपैकी असं फ्राय झालेलं आहे. तुम्हाला अगर घरचा स्वादची वांग्याची कापं जर आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.